ताई, ताई तिथंच लपल्या का काय, मला दिसेना तिथून. या, आल्या आल्या आल्या. लय 100-100 रुपये देत होत्या सगळ्यांसाठी, तुमच्यासाठी बी आता या ठिकाणी 500 रुपये दिलेत. काय होतं, तुम्ही इकडं कशाला पाहता? इकडं बघा, इकडं म्हणजे भेव वाटत नाही. इकडं बघितलं की भेव वाटते. प्रकाश ठोंबरे दाजी, काय बया दाजी, 500 रुपये दिले नावाला. चला बाया दाजीच्या गावाला. कुठे दाजी पण आहेत का बसले इथं? हात वर करा, जी दाजी असतील त्यांनी हात वर करा. कुठे दाजी? हिम्मतच लागना हात वर करायची. आले आले आले, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. महिला मंडळ टाळ्या वाजवा. दाजींसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. नवनाथ खताळ साहेब 100 रुपयाचं बक्षीस. किरण हॉटेलचे मालक यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस आहे. या. राम राम दाजी, राम राम. चप्पल तेवढी खाली सोडली तर बरं होईल, सरस्वती आहे. हा. चिमणी उडेल ना ते पोपट फिसटला. मग चिमणी माझी उडून गेली म्हणा की. बरं आहे का आता, पोपट उडून गेला मग. दाजी जय मल्हार. नाचता का थोडं? नाही, तुम्ही नाचा म्हणून पैसे मिळले ते या ठिकाणी. 500 रुपये दिले तर तुम्ही बघितलंय. कुठे ताई? कुठे ताई? ताई तिथंच लपल्या का काय, मला दिसेना तिथून. या, आल्या आल्या आल्या. लय 100-100 रुपये देत होत्या सगळ्यांसाठी, तुमच्यासाठी बी आता या ठिकाणी 500 रुपये दिलेत. या, जोरदार टाळ्या, ताईंसाठी टाळ्या, दाजींसाठी टाळ्या. या. पटकन नाव घ्यायचं दाजींचं.
प्रकाश.
उखाणे खाली घ्या ना, उखाणा घ्या ना, उखाणा.
सांगितलं ना दोन वेळेस तिने. सुप्रिया.
सुप्रिया आणि प्रकाश, किती सुंदर दोघांची नाव आहे. आता गाणं सुद्धा तुम्ही नाचावा असंच म्हणणार आहे, तर नाचा. साहेबांच्या आवडीचं गाणं आहे. गाणं आहे येडेश्वरीचं, गाणं आहे चंदनजी कांबळे यांचं. गाणं काय सांगत आहे? असा महादेव मोठा जती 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 आहा.
हो हो हो. एक तर आम्हाला जागा नाचाय पुराणा आणि वरून तुम्ही उभा राहिल्यावर जागा राहील का? कुणा कोणाला वाटते साहेबांनी डान्स केला पाहिजे? महिला मंडळ जावा येत ना, ते जावा येत ना घरचे, मग तुम्ही तर डान्सच केला पाहिजे, त्याशिवाय सुट्टीच नाही स्टेजवरून. तेव्हा का मागं कसं सैन्य उभं राहिले आहे का? कसं आभाळ आलं इकडनं आणि इकडनंच 500 बी आले. तर थोडं नाचायचं, थोडी हाजरी लावायची आणि जायचं. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
हो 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 हो. काय होतं, तुम्ही इकडं कशाला पाहता? इकडं बघा, इकडं म्हणजे भेव वाटत नाही. इकडं बघितलं की भेव वाटते. तसं आमच्या ताई खाली बघतात है का ना, आपलं खाली बघा. तेज हादारला तरी वर बघू नका, म्हणजे भेव वाटत नाही. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
धन्यवाद. हाजरी लागलेली आहे. बसा, बसा. अशी कथा ही जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग.
रामलिंगाच्या ठिकाणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी.
तिथं हाय बाई सीताची नाणी ग, तिथं आटत नाही पाणी ग.
आटत नाही पाणी ग, तिथं आटत नाही पाणी ग.
आईच्या हातीनं तिथं बाई दिवसावी वाटते भीती, तिथं बसताना आईच्या हाती तिथं बाई दिवसावी वाटते भीती. तीच येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
तिथं राखणीचा ताबा ग, तैनात हनुमान उभा ग.
तैनात हनुमान उभा ग, तैनात हनुमान उभा ग.
जागृत असतो भैरव बाग, कपटी वैराला नाही मुभाग.
वैराला नाही मुभाग, कपटी वैराला नाही मुभाग.
तिथं चालत नाही अति, त्याची बदलती या मती. तिथं चालत नाही अति, त्याची बदलती या मती. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती.
विवेक जगदाळे यांच्या वतीने 101 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. वडा. डोंगर खोरे वाट होई ग, येडा अवतार येडा बाई.
येडा अवतार येडा माई ग, येडा अवतार येडा माई ग.
ज्ञान कुणाचं कुठंच नाही ग, प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
महेंद्र नमले पायी ग, प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
चंदन राणीचा पती पती पती, चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. चंदन राणीचा पती न सांगे आदिनाथ महती. हो साहेब, तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. हा.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
असा महादेव मोठा जती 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 जती. आहा. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.